आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, नंदिनी सपशेल तोंडावरती पडलेली असते. दीपकने पूर्णपणे तिला डिस्ट्रॉय केलेलं असतं. घरातल्यांच्या समोर आता नंदिनीला खोटं पाडलेलं असतं. नंदिनी विक्रमच्या हात जोडून माफी मागते, अहो बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, खरंच वसुआत्यानेच मला लग्नामधून किडनॅप केलं होतं आणि हा दीपकसुद्धा आज तिच्या बाजूने साक्ष देतोय, तुम्ही माझ्यावरती विश्वास का ठेवत नाही? परंतु विक्रम काही ऐकत नाही आणि तिला नको नको ते बोलतो. आता मानिनी तिच्या आदर्श सुनेच्या बाजूने उभी राहते. मानिनी म्हणते की अहो पुरावे पुरावे काय म्हणताय तुम्ही? विक्रमला ती जोरदार भांडते आणि म्हणते नात्यांमध्ये पुराव्यापेक्षा विश्वास महत्त्वाचा असतो, तुमचा नंदिनीवरचा विश्वास कुठे गेला? त्यावरती आता विक्रम हाच पॉईंट पुढे कॅरी करतो आणि तिला म्हणतो तुझा वसुआत्यावरचा विश्वास कुठे गेला? माझ्या ताईवरचा माझा पूर्णपणे विश्वास आहे. तू या आदर्श सुनेच्या बाबतीत उभी राहिली, तिने काय केलं ते सर्व काही तुझ्या डोळ्यासमोरच आहे ना, कुठे गेला तू ही वसुआत्यावरती विश्वास दाखवायला हवा होता. आता पार्थ हा पूर्णपणे स्तब्ध झालेला असतो. आता काव्या राग येतो आणि वसुआत्याला समोर जाऊन बोलते, तुमच्यामुळेच आमच्या चौघांच्या आयुष्याची राख रांगोळी झालेली आहे. नऊ मी कोणालाही ओळखत नसताना पार्थसोबत लग्न केलं. त्याचबरोबर स्वप्न तुटलेली माझी नंदिनी ताई मांडवामध्ये हताश होऊन उभी होती, हात जोडत होती सगळ्यांसमोर. माझे आई बाबा सगळ्यांच्या पाया पडत होते, अक्षरशः फेटासुद्धा त्यांनी पायावरती ठेवला आणि मंडपामध्ये मानिनी ताईंना, मानिनी काकूंना सुद्धा जखम झाली होती. हे सर्व काही तुमच्यामुळे झालेलं आहे, तुम्हीच जबाबदार.